मॅट वरती कोणी येऊ नका, ही स्पर्धा आहे, मैदान नाही.
वाबळे चॅलेंज कशावर आहे, काय आहे ते विचारा.
उचल उचल, वर वर उचल, वर उचल, वर उचल. शाबास. बांध, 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 बांध. फिरव, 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 फिरव. पुढं पुश करा, थोडा थोडा पुश करून फिरवायचा. हा, फिरव, फिरव, शाबास, फिरव. एक, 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 जाती, जाती. ए, ए, बस खाली सरळ. बस. पक्क लागायचं. उचल, उचल, उचल. हा, धरली, धरली, धर. फिरव, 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 फिरव. अजून एक, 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 ए, एक, ए. उचल, उचल, उचल. चल माग. फिरव एक.
स्कोर डिक्लेअर करा.
लाल कास्टूम परिधान केलेल्या पैलवानाचे 8 गुण, निळ्या कास्टूम परिधान केलेल्या पैलवानाचे 10 गुण.
तांत्रिक पटीने चला संघर्ष, संघर्ष मोरे रेड कॉस्ट्यूममध्ये यायचंय. चला सोहम. चालू कुस्तीनंतर सोहम किर्दाक चिखली रेड कॉस्ट्यूममध्ये तयार राहायचंय. साई गर्जे ब्ल्यू कॉस्ट्यूममध्ये तयार राहायचंय.
सर्व कुस्तीगिरांच्या वस्ताद मंडळींच्या माहितीसाठी तिसरा क्रमांक आपण काढणार आहे. सेमीफायनल मध्ये जे सोडून जाऊ नका.
आता जो 25 किलो वजन गटात प्रथम क्रमांक मिळवलेला आहे त्याने व्यासपीठाकडे या, आपल्याला बक्षीस आलेला आहे. विजय चव्हाण सर पोलीस पाटील यांच्याकडून 200 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे प्रेमराज चौगुलेला. आता जो विजय झालेला पैलवान आहे प्रेमराज चौगुले, इकडे व्यासपीठावरती पैलवान विजय चव्हाण सर पोलीस पाटील यांनी 25 किलो वजन गटात प्रेमराज चौगुलेला प्रथम क्रमांक मिळवल्याबद्दल 200 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे.
28 किलो वजन गटामध्ये यशराज वायसे प्रथम क्रमांक, सर्वजित गाडेकर द्वितीय क्रमांक.
आल नाही का जोडीदार? आल नाही जोडीदार. लय खट दिसतंय राव.
हे सर्वांच्या माहितीसाठी बक्षीस वितरण सर्व कुस्त्या झाल्यानंतर याच मॅटवरती होईल. लहान गट, सिनियर गट दोन्ही.
या स्पर्धेसाठी बजरंग आखाडा गारा कोले वस्ताद अण्णा गायकवाडचे बंधू अमोल गायकवाड वस्ताद उपस्थित आहेत, त्यांचं सहर्ष स्वागत आहे. आपण सन्मानासाठी व्यासपीठाकडे यायचं आहे. अमोल गायकवाड वस्ताद.
जोड सर.
तिकडच पाहिजे खरं.
आरव सवाने रेड कास्टूम, शेटफळगडे, शौर्य लोंढे उचट ब्लू कास्टूम. पहिला लगेच आपण आतमध्ये यायचंय.
आता पुकारलेली 25 किलोची तिसऱ्या क्रमांकासाठी जी कुस्ती आहे, कुस्तीगीर लक्ष द्या, कुस्ती मार्गदर्शक कोच वस्ताद सेमी फायनल मध्ये हरलेल्या दोन कुस्ती असतात, दोन कुस्तीगीर असतात. सेमी फायनल मध्ये पराभूत असलेल्या दोन कुस्तीगिरांची तिसऱ्या क्रमांकासाठी कुस्ती घेतली जाईल. गावकऱ्यांनी अतिशय स्तुत्य उपक्रम तिसऱ्या क्रमांकासाठी सुद्धा बक्षीस ठेवलेला आहे. वास्तविक पाहता मॅट वरती दोन तिसरे क्रमांक असतात, पण त्यांना रिपेचेस बाउट घ्यावे लागतात, भरपूर कुस्त्या वाढतात. त्यामुळे आपण त्याला फाटा देऊन या ठिकाणी सेमी फायनल मध्ये पराभूत दोन कुस्तीगिरांची कुस्ती इथं घेणार आहोत आणि त्याचा विजेता तिसऱ्या क्रमांकाचा बक्षीस वितरण त्याला दिलं जाईल, तो विजेता ठरणार आहे. धन्यवाद.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये ब्ल्यू कॉस्ट्युम घातलेले पैलवान राजवर्धन खाडे अकोले विजयी, फायनलला प्रवेश.
युट्यूबला गाजतोय दररोज हा sambha khade आणि आज टक्कर आहे.
साई कर्जे हातवरती कर, निळ्या कास्ट्यूम मध्ये आलेला आहे. आणि या इंदापूर तालुका निवड कुस्ती स्पर्धेच्या निमित्ताने आमचे सहकारी मित्र एक योग शिक्षक बालचंद्र भोसले सर आणि त्यांचे सहकारी व्याही आईवळे सर हे दोन उपस्थित आहेत. या दोन्ही मान्यवरांचं इंदापूर तालुका कुस्तीगीर निवड चाचणीच्या वतीने मनपूर्वक स्वागत.
मॅट क्रमांक 2 वरती 61 किलो वजन गटातील Vaibhav Kulkarni red costume, Shivaji Waghmode blue costume. त्यानंतर 65 किलो वजनातील कुस्त्या होतील. प्रतीक काळेल रेड कॉस्ट्यूम तयार राहायचंय विरुद्ध सिद्धार्थ साळवी उद्धट.
सागर नरळे पंच बराच वेळा पुकार दिलाय. मॅट क्रमांक 1 वरती ताबडतोब या.
मॅट क्रमांक 2 वरती 61 kilo Vaibhav Kulkarni red costume विरुद्ध शिवाजी वाघमोडे ब्ल्यू कॉस्ट्यूम. 65 किलो वजन गटातील कुस्त्या मॅट क्रमांक 2 वर लगेच सुरू होतील. प्रतीक काळेल कौठळी रेड कॉस्ट्यूम विरुद्ध सिद्धार्थ साळवी उद्धट ब्ल्यू कॉस्ट्यूम.